सांगलीत शिंदेमळा कुर्णे गल्लीत पतीकडून पत्नीच्या डोक्यात कुराळ घालून निर्गुण खून सांगलीत शिंदेमळा कुर्णे गल्लीत पत्नीच्या डोक्यात कुराळ घालून निर्गुण खून करण्यात आल्याची घटना सकाळी घडली आहे घरगुती वादातून पतीने पत्नीच्या मानेवर कुराडीने हल्ला करीत तिचा खून केला पतीच्या हल्ल्यात पत्नी अनिता सीताराम काटकर हिचा जागीचा मृत्यू झाला आहे मयत अनिता काटकर ही भाजी विक्रीचा व्यवसाय करत होती व तिचा पती तिच्या सोबत भाजी विक्री करत होता आज सकाळी राहत्या घरी पती सीताराम काटकर याने पत्नीच्या मानेवर कुराडीने घाव घातला या वर्मी घावात अनिताचा जागीच मृत्यू झाला खुनाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर हा स्वतःहून पोलिसात हजर झाला शिंदेमळा कुर्णेगल्लीत घटनेने खळबळ वाजली असून पहाटे साडेपाचच्या सुमारास खुनाचा प्रकार घडला आहे घटनेनंतर संजय नगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला घरगुती वादातून खून झाल्यास सा बोललं जात